स्वातंत्र्य दिवसाला आम्ही सण म्हणून साजरा करतोय. रिकव्हरीवाल्यांना मी ठोकून काढतो कशाला की ते लोक वसुली जे करतायत खंडणीसारखं की
सर्व लोकांना सहकार्य करतात आणि अडीअडचणीला ते धावून येतात. कधीही फोन करा तरी ते आमच्यासाठी एक देवासारखे आमच्यासाठी उभे राहतात आणि आम्हाला सहकार्य करतात. तर त्यासाठी पंचायत साहेबांचं मनापासून मी धन्यवाद करते. आपल्या भारत देशाला 78 वर्षे पूर्ण होत आहे स्वतंत्र होऊन. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झालेला आहे आणि या स्वतंत्र दिवसानिमित्त पांचाळ साहेब 15 वर्षापासून इथे वह्या वाटपचं काम करत आहे आणि यांचं म्हणजे पार्टीचं काम एकदम जोरदार आणि चांगलं चाललेलं आहे आणि ते सर्वांना, मुलांना, गोरगरिबांना आणि त्यांच्यामध्ये भेदभाव नसून ते सर्व लोकांना सहकार्य करतात आणि अडीअडचणीला ते धावून येतात. कधीही फोन करा तरी ते आमच्यासाठी एक देवासारखे आमच्यासाठी उभे राहतात आणि आम्हाला सहकार्य करतात. तर त्यासाठी पंचायत साहेबांचं मनापासून मी धन्यवाद करते आणि या 15 ऑगस्टच्या निमित्ताने शुभेच्छा देते.
78वा हा स्वातंत्र्य दिवस आहे. आमचे NCPचे महासचिव अशोकभाई पंचाल आमचे मित्र पण आहेत आणि गेले किती वर्ष आमचे चांगले संबंध आहेत आणि ते सामाजिक कार्याच्या हिशोबाने नेहमी गेल्या 15 वर्षात मी कधी ते चुकले नाही आहेत. असं कधी एखादं मी मागे पुढे झालो असेल, पण त्यांच्या हे सामाजिक कार्य करतायत पब्लिकमध्ये आणि स्वतःच्या कार्यकर्त्यामध्ये पण ते एवढेच आहेत की कोणाला कधी काही कमी येऊ देत नाही. आणि ह्यांच्या वह्या वाटप हा एक त्यांनी एक निर्धार करून ठेवलेला आहे आणि वर्षानुवर्ष तो वाढत चालला आहे. माझ्या या स्वातंत्र्य दिवसाच्या हिशोबाने त्यांना खूप खूप शुभेच्छा आहे. मी स्वतः मुंबई काँग्रेस सेलच्या कार्याध्यक्ष आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की हे कार्य सगळ्या पार्टीने एक भारतीय होण्याच्या हिशोबाने, भारतीय नागरिक होण्याच्या स्वतःच्या जबाबदारी संपूर्ण घ्यायला पाहिजे. धन्यवाद.
नमस्कार, मी नागेश कळगोंडे, Maharashtra News 9 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन आणि या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार मुंबईचे महासचिव आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांच्या गुजरात सेलच्या मुंबई अध्यक्षा यामिनी पांचाल यांचे पती आणि त्यासोबत कर्जदार जामीनदार हक्क संरक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष, म्हणजे कर्जदारांना जेव्हा कधी गरज लागते तेव्हा पहिलं नाव लक्षात येतं ते म्हणजे अशोक पांचाळ यांचं. आणि आज त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी मागील 15 वर्षापासून वह्या वाटपाचं काम या ठिकाणी केले जाते आणि आज या ठिकाणी पुन्हा एकदा तोच योग आलेला आहे. माझ्यासोबत स्वतः अशोक पांचाळ, त्यांच्याकडून जाणून घेऊ. सर, काय सांगाल, कशा प्रकारे आज स्वातंत्र्य दिनाचा 78वा दिवस, मागील 15 वर्षापासून आपण या कार्यक्रम साजरा करत आहात, याच निमित्ताने वह्या वाटपाचा सुद्धा कार्यक्रम करता, काय सांगाल?
आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व देशवासियांना सर्वप्रथम तर स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
आज 15 वर्षापासून 26 जानेवारी असो, स्वातंत्र्य दिवस असो, या ठिकाणी आम्ही दरवर्षी आम्ही हे साजरं करतो हे सण. आणि हे सण म्हणजे उत्साहाचा सण आहे. लहान गोरगरीब मुलं आणि सर्वांना जे गरज असते स्कूल उपयोगी वस्तू, ते आम्ही दरवर्षी देतो. आज देशामध्ये सर्व ठिकाणी स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यात येत आहे, पण या स्वातंत्र्य दिवस साजरा करताना लोकांना एवढा मेसेज दिला पाहिजे की आपण 1947ला त्या दिवशी लोकांनी शहीद होऊन एवढे लोक महापुरुष शहीद झाले आणि त्यावेळी आपल्याला आझादी मिळाली आहे. आणि या आझादीचा सण म्हणजे स्वातंत्र्य दिवस जोरात साजरा करतोय. या आमच्या अक्षय बिल्डिंगच्या गेटच्या समोर दरवर्षी आम्ही साजरा करणार आणि पूर्ण देशवासियांना अशोक पांचाळ, मी महाराष्ट्र मुंबई महासचिव राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या निमित्ताने आम्ही आज हे कार्यक्रम घेतलेला आहे. लहान मुलं कमीत कमी 150-200 मुलं दरवर्षी येतात आणि त्यांना स्कूल उपयोगी वस्तू आम्ही देतोय, फळ वाटप करतोय, चॉकलेट देतो आणि लहान मुलं खुश पण होतात. आणि आमच्यासोबत आमचे कार्यकर्ते पण असतात राष्ट्रवादीचे, आमचे अक्षय बिल्डिंगचे सेक्रेटरी केळशीकर साहेब आहेत आणि अक्षय बिल्डिंगचा पण पूर्ण सपोर्ट असते, आजूबाजूवाल्या रहिवाशांचा पण चांगला सपोर्ट असते आणि आमचे कार्यकर्ते लोक आहे, आमचे जिल्हा अध्यक्ष आहे गुजराती सेलचे अमिनीच्या बरोबर जे मितेन आशर, ते पण आज त्यांची पण उपस्थिती आहे आणि चांगला सण आम्ही साजरा केला आहे. या स्वातंत्र्य दिवसाला आम्ही सण म्हणून साजरा करतोय. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी एवढंच देशामध्ये सांगू इच्छितो की सर्वांनी आपापल्या जाग्यावरती 15 ऑगस्ट साजरी केली पाहिजे आणि मोदी साहेबांनी आज जे सांगितलेलं आहे घर घर तिरंगा, तर ते पण लावला पाहिजे. आपण देशासाठी करतो, पक्ष कुठलाही असू द्या, पण झेंडा लावला तर आपल्याला एक नवीन ऊर्जा येते 15 ऑगस्टच्या दिवशी आणि ते आम्ही ऊर्जा घेऊन हे सगळं काम करत आहेत.
घर घर तिरंगा, हर घर तिरंगा, त्याच उद्देशाने सांगितलेला मेसेज की आपण आपल्या घरावर तिरंगा लावला पाहिजे, तिरंग्याने ऊर्जा येते. सर, हा झाला विषय 15 ऑगस्टचा स्वातंत्र्य दिनानिमित्त वह्या वाटप करण्याचा. आपण कर्जदार जामीनदार हक्क संरक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष सुद्धा आहात. देश स्वतंत्र होऊन 78 वर्ष जरी झाली तरी कर्जाच्या बोजामुळे, कर्जाच्या त्रासामुळे सुद्धा आजही सामान्य नागरिक संकटात असतो. त्या पद्धतीने त्या मार्गावर असणाऱ्या व्यक्तींना त्यांना काय संदेश द्याल, या स्वातंत्र्य दिनानिमित्त काय सांगाल?
कर्जामध्ये एवढे लोक बुडाले आहे की त्या कर्जामुळे आत्महत्या वाढल्या आहे. विदर्भमध्ये कमीत कमी लाखो शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, पण माझ्या या संघटन आणि समितीच्या माध्यमातून जे लोक आमच्याकडे येतात त्यांना आम्ही मदत करतो. सावकारी पद्धतीने जे बँका सावकारी पद्धतीने जे कर्ज वसुली करतात त्याला थांबवायचं काम आम्ही करतोय आमच्या समितीच्या माध्यमातून. माझ्यासोबत आमचे मुंबईचे अध्यक्ष पण आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही समिती ॲक्टिव्ह आहे आणि लोकांना मदत पोचवतो की त्यांचे घरातले लोक पण कर्ज घेतल्यानंतर बायको, मुलं ते सांगतात, तुम्ही कर्ज काढला आहे आणि तुम्ही ते फेडा. आमच्या दारावरती लोक येतात, पण रिकव्हरीवाल्यांना मी ठोकून काढतो. कशाला की ते लोक वसुली जे करतायत खंडणीसारखं, की बँकेने त्याला हे दिलं की काम की बे तुम्ही हे पर्सेंटेज घ्या आणि ते वसुली करा. लोकांचे मान सन्मान जाळत नाही आहे आणि लोकांना त्रास देत आहेत. ते लोक आत्महत्या करायला मजबूर असतात. पण आमची समिती, आमची संघटना, आम्ही लोकांना मदत करतोय, त्यांना चांगलं मार्गदर्शन करतोय, बँकेशी बोलून त्यांचं सेटलमेंट पण करून देतोय की बे यांचं कर्ज जे आहे ते व्याज वगैरे माफ करा आणि ते माफ करून त्यांना दिलासा देतोय आम्ही आणि त्यांना जगण्याचा अधिकार आम्ही देतोय.
त्यांना जगण्याचा अधिकार आम्ही देतोय. म्हणजे कर्ज घेतलं म्हणून जो विचार येतो मनात आत्महत्येचा, तर तसा जर कोणाचा विचार मनात येत असेल आत्महत्येचा, तर त्यांनी नक्कीच या ठिकाणी जे कर्जदार जामीनदार जे हक्क समितीचे अध्यक्ष आहेत, संस्थापक आहेत अशोक पंचाल यांना संपर्क करा. तुम्हाला नक्कीच यामधून एक मार्ग मिळेल. तुर्तास इथे सांगतो. मी नागेश काजगोंडे, Maharashtra News 9साठी खूप खूप धन्यवाद.